नमस्कार मित्रांनो, मी शरद तुमचं Sharad patil recipe आपला मराठी चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहे. आज मित्रांनो आपण नवरात्रीच्या उपवासाकरिता खूपच मस्त अशी नवीन प्रकारची फराळी रेसिपी तयार करणार आहोत. मित्रांनो, उपवासाची ही रेसिपी तुम्ही खाल्ल्यानंतर बस तुम्ही एकच वडीही खा, अगदी पोट भरल्यासारखं वाटेल. तसेच चवीला इतकी अप्रतिम आणि सुंदर रेसिपी तयार होते, बस तुम्ही खातच बसाल, इतकी चवीला अप्रतिम. तसे मित्रांनो अगदी झटपट वेमध्ये 5 साहित्यामध्ये आणि 10 मिनिटांमध्येच ही वडी तयार होते. चला मग उपवासाची फराळी वडी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो उपवासाची वडी तयार करण्यासाठी आपल्याला हाय फ्लेमवरती छानपैकी एक पॅन ठेवायचा आहे. आता या पॅनमध्ये आपल्याला 2 मी रताळी घेतले, ते आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. वजनाने ही रताळी 250 ग्राम इतके आहेत. जर मित्रांनो पॅनमध्ये तुम्हाला ही रताळी उकडायची नसेल तेव्हा तुम्ही कुकरमध्ये ही रताळी ॲड करून कुकरच्या 3 शिट्ट्या घेऊन छानपैकी रताळी आपली उकडू शकता. आता रताळ्यामध्ये मी छान प्रकारे भरपूर 1 लिटर इतकं पाणी ॲड केलेलं आहे. तसं मी यामध्ये अगदी चिमूटभर इतकं मीठ ॲड करत आहे. मीठ जास्त आपण टेस्ट बॅलन्स करण्यासाठी ॲड केलेलं आहे. आता ही रताळी आपल्याला 10 मिनिटांकरिता उकडून घ्यायची आहेत. हे बघा मित्रांनो, परफेक्टली 10 मिनिटांकरिता मी हाय फ्लेमवरती रताळी उकडून घेतलेली आहे. हे बघा 10 मिनिटांनंतर पावसाळ्यात रताळी पूर्णपणे इथे शिजले गेलेले आहेत. हे बघा फॉक चमच पूर्णपणे रताळ्याच्या आतमध्ये जात आहे. या पद्धतीने आपल्या पूर्ण अशी रताळी आपल्या मॅशी होईपर्यंत उकडून घ्यायची आहेत. आता मित्रांनो आपल्या गॅस फ्लेम मी बंद करून द्यायची आहे. रताळी आता आपल्या पूर्णपणे थंड करून घेऊन नंतर त्यावरची सालं आपल्याला काढून साईडला ठेवून द्यायची आहेत. आता मित्रांनो मी पुन्हा एकदा हाय फ्लेमवरती एक पॅन छानपैकी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला सर्वप्रथम इथे पहिला साहित्य ॲड करायचं आहे. एक मोठा चम्मच म्हणजे 1 टेबलस्पून इतकं साजूक तूप. आता या साजूक तुपामध्ये आपण उकडलेले जे रताळे आहेत ते या पद्धतीने आपल्या पूर्णपणे मॅश करून छान प्रकारे ॲड करून द्यायचे आहे. तुम्ही इथे रताळे ग्रेट करून देखील ॲड करू शकता. रताळे मित्रांनो व्यवस्थितपणे उकडले गेले की लगेच एकदम व्यवस्थितपणे ते मॅश होत आहे, तुम्ही पाहू शकता. तसे आता सेकंड इन्ग्रेडियंट ॲड करायचं 100 ग्राम म्हणजे अर्धा कप इतकी वरई म्हणजेच आपली भगर. तसे मित्रांनो मी यामध्ये आता तिसरा साहित्य ॲड करत आहे 1.5 कप इतकं दूध. मी इथं गाईचं दूध घेतलेलं आहे, तुम्ही म्हशीचं दूध घेतलं तरीही चालेल, काहीच हरकत नाहीये. चौथा साहित्य आता आपल्या मिश्रणामध्ये ॲड करायचं आहे. अगदी अर्धा कप म्हणजे 100 ग्राम इतकी साखर. साखर तुम्ही जास्त देखील ॲड करू शकता. आणि 1 चमच इतकी विलायची पावडर. विलायची पावडर टाकणं टोटली ऑप्शनल आहे, असेल तर टाका, अदरवाईज स्किप केलं तरीही चालेल. आता मित्रांनो हे सर्व मिश्रण आपल्याला छानपैकी मिक्स आउट करत देऊन छानपैकी या मिश्रणाचं सर्वप्रथम पहिली उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. तसे मित्र आपण इथे नोटीस करू शकता, हे बघा भगर जसजसे आपण मिश्रणामध्ये मिक्स आउट करत आहोत तसं तसं लगेच हे मिश्रण आता घट्ट व्हायला लागलेलं आहे. That's why मित्रांनो आपल्याला हे मिश्रण कंटिन्युअसली स्पॅच्युलाच्या सहाय्यतेने आपल्याला चालवायचं आहे, अदरवाईज ते लगेच आपल्या पॅनला लागून करपू शकतं. हे बघा तसंच आपलं हे मिश्रण मिक्स आउट करता वेळी जे आपले रताळ्याचे मोठे मोठे काप आपल्याला दिसत आहेत ते स्पॅच्युलाच्या सहाय्यतेने आपल्याला दाबत छानपैकी ते फोडून घ्यायचे आहेत. तसे मित्रांनो यूट्यूबवरती मी प्रथमच फराळी वडीची ही रेसिपी अपलोड केलेली आहे. कोणत्याही चॅनलवरती तुम्हाला ही रेसिपी पाहायला मिळणार नाही. अगदी मित्रांनो दुधाचा कलाकंद कसा असतो अगदी सेम टू सेम त्या वडीची टेस्ट लागते, अगदी जिभेवर ठेवताच विरघळ इतकी टेस्टी. नक्की मित्रांनो तुम्ही हे एकदा वडी तुमच्या घरी ट्राय करून बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. आणि उपवासाकरिता खूपच मस्त अशी रेसिपी शेअर केलेली आहे. अगदी एकच वडी खाल्ल्यानंतर तुमचं पोट भरल्यासारखं तुम्हाला वाटेल.
सो मित्रांनो, परफेक्टली आपण इथे 4 मिनिटांनंतर पाहू शकता, हे बघा मिश्रणात छानपैकी पहिली उकळी आलेली आहे. तसं मिश्रण पाहू शकता, हे बघा भगर मस्तपैकी अशी फुलली गेलेली आहे. तसे मित्रांनो आपण इथे नोटीस करू शकता, हे बघा मिश्रण खूपच मस्त असं गडद झालेलं आहे. आता हे मिश्रण मित्रांनो आपल्या कंटिन्युअसली स्पॅच्युलाच्या सहाय्याने चालवायचं आहे, कारण की मित्रांनो गॅस फ्लेम आपली हाय आहे, हे मिश्रण लगेच पॅनला लागून करपू शकतं. आता हे मिश्रण आपल्या कंटिन्युअसली चालवत छान प्रकारे या पद्धतीने आपल्या ढवळत मस्त असं घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. तसे मित्रांनो हे मिश्रण जसं जसं कुक होत आहे यामधून खूपच मस्त सुगंध देखील सुटलेला आहे. आता हे मिश्रण आपल्या कंटिन्युअसली चालवत छानपैकी याचा घट्टसर असा आपला गोळा तयार करून घ्यायचा आहे. सो मित्रांनो आपण परफेक्टली आणखीन 4 मिनिटांनंतर म्हणजे स्टार्टिंगपासून आत्तापर्यंत टोटली मला इथे 8 मिनिटांकरिता मिश्रण मी इथे मस्त असं परतवून घेतलेलं आहे. हे बघा मिश्रण आता ऑलमोस्ट इथे डन होता आलेलं आहे. हे बघा एकदम परफेक्ट असं बाइंडिंग स्वरूपामध्ये हे मिश्रण आलेलं आहे. या पद्धतीने आपल्या छान प्रकारे जे रताळीचे मोठे मोठे आपले काप आहेत ते या पद्धतीने प्रेस करत आपल्याला संपूर्ण मिश्रण आपल्याला छान प्रकारे या पद्धतीने गोळा होतपर्यंत आपल्याला मस्त असं कुक करून घ्यायचं आहे. हे बघा तसंच मिश्रणाचा कलर पाहू शकता, अगदी पांढरा शुभ्र आलेला आहे. अगदी मित्रांनो कलाकंद बर्फीचं जसं टेक्स्चर असतं तसंच ह्या मिश्रणाचं टेक्स्चर तयार होतं. हे बघा मस्त असं एकदम बाइंडिंग कन्सिस्टन्सी हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता मित्रांनो हे मिश्रण आपलं परफेक्टली एक बर्फी सेट करण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता आपल्या गॅस फ्लेम बंद करून द्यायचे आहे. तसे मित्रांनो आता बर्फी सेट करण्यासाठी मी इथे स्क्वेअर आकाराची छान प्रकारे माझ्याकडे इथे टीन आहे ते घेतलेलं आहे. टीनऐवजी तुम्ही इथे कोणत्याही प्रकारची ताटली किंवा ताट देखील वापरू शकता. आता ह्या टीनमध्ये आपण तयार केलेलं आपल्या वडीचं मिश्रण छान प्रकारे या पद्धतीने सेट करण्यासाठी आपल्याला ट्रान्सफर करून द्यायचं आहे टीनला. तसेच मित्रांनो मी इथे साजूक तुपाने ग्रीस आउट करून घेतलेला आहे, म्हणजे ही बर्फी सेट झाल्यानंतर लगेचच टीनमधून निघली जाते. हे बघा व्यवस्थितपणे बर्फीचं मिश्रण मी इथे सेट करून घेतलेलं आहे. आता ही बर्फी आपल्या पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. बर्फी मित्रांनो मला साईडला थंड होण्यासाठी ठेवून साधारणतः परफेक्टली इथे 10 मिनिटं झालेली आहे. 10 मिनिटांनंतर बर्फी पूर्णपणे थंड झालेली आहे. तसे हे बघा बर्फीने साईड देखील लूज केलेले आहेत. यावरून लक्षात येते बर्फी एकदम व्यवस्थितपणे सेट झालेली आहे. आता मित्रांनो या बर्फीच्या टीनवरती मी एक प्लेट या पद्धतीने उलटी ठेवून देत आहे आणि टीन या पद्धतीने उलटा करून छानपैकी टीनला आपल्या या पद्धतीने टॅप करायचं आहे. सो हे बघा मित्रांनो तुम्ही पाहू शकता बर्फी एकदम व्यवस्थितपणे आपल्या टीनमधून निघली गेलेली आहे. हे बघा किती सुंदर प्रकारे टेक्स्चर आपल्या बर्फीला आलेला आहे. आता मी एका चाकूच्या मध्ये तुम्हाला ही बर्फी कट करून दाखवत आहे. हे बघा मित्रांनो उपवासाची वडी कापतावेळी तुमच्या लक्षात येत असेल वडी किती एकदम सुपर सॉफ्ट तयार झालेली आहे. अगदी जिभेवर ठेवताच विरघळेल अशी ही बर्फी तयार होते, तुम्हाला प्रचंड आवडेल. सो हे बघा मित्रांनो किती मस्त एकदम परफेक्ट टेक्स्चरवाली आपली बर्फी तयार झालेली आहे. तसे मी इथे बदाम घेऊन छानपैकी बर्फीला गार्निशिंग करून देत आहे. गार्निशिंग करणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला करायचं असेल तर करा, अदरवाईज नाही केलं तरीही चालेल. सो हे बघा किती सुंदर प्रकारे मस्त अशी फराळी बर्फी आपली तयार झालेली आहे. एकच बर्फी खाल्ल्यानंतर नक्कीच तुमचं पोट भरेल. आता ही बर्फी मी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे.
बर्फी सर्विंगसाठी मी छान प्रकारे प्लेटर घेतली आहे. प्लेटरमध्ये बर्फी सर्व करून देत आहे. जर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की मित्रांनो तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला प्रचंड आवडेल. तसेच तुम्ही ही फरारी बर्फी अगदी कधीही देखील सहजपणे करू शकता. तसं मी तुम्हाला ही बर्फी कट करून देखील दाखवत आहे. हे बघा, बर्फीचं टेक्स्चर पाहू शकता, अगदी मस्त असं दाणेदार तयार झालेलं आहे आणि चवीला एकदम अप्रतिम. नक्की ट्राय करून बघा. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार.